ज्येष्ठ कवयित्री अरुणा ढेरे यांची एक खूप सुंदर kavita आहे, ती मी तुमच्यासमोर सादर करते. sai bai ग sai bai ग, तुझा बंगला मोठा, तुझा बंगला मोठा. sai bai ग sai bai ग, तुझा राणीचा ताठा, तुझा राणीचा ताठा. उडते माडी अन झुलते गाडी, तुझ्या राजाचा पसारा मोठा, तुझा राणीचा ताठा, तुझा राणीचा ताठा. sai bai ग sai bai ग sai bai ग sai bai ग, तुझं मोत्याचं न्हाणं. sai bai ग sai bai ग, सोन्या चांदीचं लेणं. रेशीम साडी अन फुलांची वाडी, तुझ्या राजाचा इशारा मोठा, तुझा राणीचा ताठा, तुझा राणीचा ताठा. sai bai ग sai bai ग sai bai ग sai bai ग, तुला कशाचं उणं. sai bai ग sai bai ग, सारं राजाचं देणं. काय त्याला हवं न तसं वागावं, तुझ्या राजाचा दरारा मोठा, तुझा राणीचा ताठा, तुझा राणीचा ताठा. sai bai ग sai bai ग, का ग डोळा पाणी. sai bai ग sai bai ग, काय झाली कहाणी. सांगू नको काही अन कळलं ग बाई, सांगू नको काही अन कळलं ग बाई, तुझ्या राजाचा तुरुंग मोठा, तुझ्या राजाचा तुरुंग मोठा, तुझा पोकळ ताठा, तुझा पोकळ ताठा, तुझा पोकळ ताठा, तुझा पोकळ ताठा.